तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळी सकाळी अशी फुलं मस्त उमलायला लागलेत. पूर्ण उमलली नाहीत अजून, त्याच्या पाकळ्या ते एकावर एकच दिसतात अजून. आणि आपण आलोय रानात. दिवस काय उगवलेला नाही, उगवलेच एक पाच मिनिटात. रानात यायचं म्हणलं सकाळ सकाळ भाजीला केले भारी वाटतं. फ्रेश भाजी न्यायची आणि फ्रेश करायची. तर आपल्याला इथं टमाटे आहेत भरपूर, झाडे एकच आहे पण आपण टमाटे किती निघते ते बघा आता. तरी खारुताई अशा खाते त्या बघा पिकली की. सगळेच पक्षी खातात बरं का. देशी टमाटे आहे ती. ह्याचं आवरण जे आहे वरचं काचोळा आहे ती एकदम काचोळ्यासारखं असते साल्ट. पानांखाली लपून बसलेत टमाटे. तर बघा आपल्या झाडाला एक अंदाजे एक किलोभर टमाटे निघले ती एकाच झाडाला. संपली आता. इकडे बी आहे ती एक. ही चेरी टमाटे आहे ती बरं का. हे बघा छोटी छोटी एकदम. ह्याच्यात कळत असेल तुम्हाला ही किती छोटी दिसते ती. किती छोटी आहे ती. इकडं वांगी पण आहे ती.
किती तोडून आता आपल्याला भरपूर असे दोन्ही प्रकारचे वांगी सापडले ते. खाली टमाटे आहेत, वरती थोड्याशा मिरच्या घेतल्यात. आणि इकडे आता चांगलाच उजेड दिसायला लागलाय. दिवस काय उगवलेला नाही अजून. सकाळी नुसतं असं शेतात बाहेर, घराच्या बाहेर जरी पडलं ना, इतकं भारी वाटतं. फ्रेश हवा, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि अनेक प्रकारचे पक्षी, सगळ्यांचा आवाज कानावर पडतात सगळ्यांचं. इतकं भारी वाटतं की असं वाटतं सकाळ संपूच नये, अशीच राहावी मस्त अशी. पण सकाळ संपणारच ना, सूर्योदयवर येणार, असं फिरत फिरत परत रिटर्न जाणार आणि परत फिरत फिरत येणार. ह्या जर दिनचर्या चालू आहे तशी आपली दिनचर्या चालू ठेवायची. चला, दिवस उगवून आलाय बघा, दिसायला लागला आता. आणि इकडं कांदा, जिरं, मोहरी तेलात परतून घेतले चांगलं आणि तिखट टाकलं. ह्यात सगळीजण मिरची पावडर टाकतात बरं का, पण मी काळं तिखट टाकत असते. आणि आपलं टमाटा बघा, ह्याला मिक्सरची सुद्धा गरज नाही, नुसतं हाताने असं चुरगाळलं का की असं गाळ होऊन जाते, सगळं गाळ होऊन जाते. मी टमाटे धुवून चिरलेत, त्याच्यामुळे काय करते आता हे फोडी फोडी ह्याच्यात टाकून घेते. आणि खालचं बी आहेत ना ते आपल्याला बी तयार करायला ठेवून घेते. इकडे कोथिंबीर चिरून घेतली, वरून टाकायला. असं बी राहतात, बी ठेवून घ्यायचं आपल्याला लावायसाठी. भाजी टाकून घेते मी आधी. टमाट्याची चटणी इकडे आपली तयार झाली. त्यात मी दोन चमचे मोठे मोठे शेंगदाण्याचे कूट टाकले. आता भरपूर सारे कोथिंबीर. बघा टमाटा आपलं कसं झालं, एकदम मिक्सरमधनं काढल्यासारखं. आणि इकडं आपण बी पण गाळून घेतलेत. आता ह्यात थोडीशी गौरीची राख मिसळायची आणि चाळून मिसळायची, परत ती कोरडी बी झाल्या की ती राख चाळून बाजूला काढायची आणि ती बिया उन्हात वाळवून लावण्यासाठी ठेवायच्या. इकडे पीठ मळून घेतलं. आता मस्तपैकी चपात्या करून घेते पटकन. एक मिनिटभर अजून थोडंसं परतते.
म्हणे थांब बाई, गरम गरम चपाती पुन्हा पोळ्यावर बी ही करते तू. हम्म, चल धर.
नामा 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 चल.
नामाचा नामा शिकार करून आलाय.
शिकार शिकार करून आलाय.
हा, शिकार करून आलाय ती. बघा शांत बसलाय तिकडे.
बर. हा नाही आला की सावकाश आलाय पण.
ती बघा कसं चालतोय ती, पोट भरलेलं आहे त्याचं.
हम्म. नाही त्याचं पोट भरलेलं आहे, शिकार केली त्याने.
हा
त्याला डबा भरला. सकाळ सकाळ आणलं काय का जाऊन तू?
हा, सकाळ सकाळ आणलं म्हणलं आता आलंय भरपूर तर गावात द्यावं भाजी. आपल्याला ठेवते दोन तीन वांगी, अजून एक चार ही देऊ का गावात?
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ही आपल्याला पालक आता उद्या काढते. मला म्हणलं मी काय सुद्धा येत नसतो, मला उशीर झाला, मी तुझ्या आधी तयार आहे बघ. <laughs> आजीला सांग एवढी गाडीला पिशवी अडकवलेली घ्यायला, काढून घ्यायला, तुला उशीर होत असेल तर काय अडकवते इथे पिशवी मी. तिकडल्या बाजूने अडकव,
हम्म. इकडनं घेऊ.
इकडं जरा खाली हे होतं. आजीला सांगा हो पिशवी काढून घ्यायला.
हो चालतंय.
जा व्यवस्थित. मनावर घेतलं बरं का कालचं बोलणं. आज बसलं मका सोलायला.
हा पटपट चुलते मका मुरली मला वाटतंय, पटा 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 उरकायला लागले.
अरे काय कवळी कंस येतोय तुम्हाला खायला वय रे? आ
त्यांना दुष्काळात आले ते, दुष्काळात नदी त्यांना त्यांचं मालक काय खायला.
मका कुत्र्यांना ती दुष्काळातनच आले ती किंवा फिरत्या फिरस्त्या कुत्रीची पिल्ल आहे ती, म्हणलं दुष्काळातनच आल्या ती की.
हा फिरत्या कुत्र्याची पिल्लं, त्यांना काय लक्ष नव्हतं, कोणी नव्हतं. आपण त्यांना आणलं आणि त्यांना एक नवीन जीवन मिळालं. ही मांजरं कोणीतरी सोडून दिलेली होती. तो का बादलीकडे बघून कशी ओरडते. <laughs>
<laughs> आणि ते आम्ही रानात असल्या आमच्या मागाशी ओरडत नाही त्या, फक्त ह्या बादलीपाशी आणि किचन मध्ये.
हिथं आलं हिथं आलं की हिथं आलं की त्यांचं तसंच असतं.
नाही नाही फक्त हॉलमध्ये आणि हॉलमध्ये नाही काय पोर्चमध्ये आणि किचनमध्ये फक्त ओरडतात ती, इतर ठिकाणी नाही ते कालवा करत.
हम्म. ह्याचं एक पद्धत आहे. आता तशी बघायला गेलं तर नवीन कणसं असले ना अशा हाताने सोलत नाही ते. ह्याची एक वळ काढायची अशी चांगली, एक वळ काढली ना अशी, एक वळ काढली अशी की बाकीच्या वळी अशा नुसत्या अशा करायच्या बघा, अशा बनाने सोलाय चालू होतं. पहिले माणसं अशीच सोलायची ना मग.
आम्ही सोडलेत की मशनीवाली येतच नसायची, लवकर येत नसायची, मशनी कमी असायच्या
हां अशी सोलायची.
आणि आम्हाला ठेवाय जागा नसायची. पावसाचं पावसाळ्यातच मका यायची ना, मग आम्ही अशा हाताने सोलायचो.
हां
पोत्यात काय काय कंस पोत्यात घालायचे, बडवण्याने बडवायची, काय अशी सोलायची.
आता हे जी भाकर बी करून बघू का आपण कशी लागते काय?
करू की, भारी लागतात भाकरी.
हा मस्त.
मी त्या दिवशी गेल्या आईच्याकडे गेल्या मकाच्याच भाकरी खाल्ल्या होत्या.
ही ही तशी हायब्रिड मका आहे बरं का ही काय, पण पहिली पांढरी मका असायची.
हा हाय की अजून काय काय लोकांकडे
पांढरी पांढरी मका आणि त्या पांढऱ्या मकाच्या भाकरी करायची लोक.
चवदार लागते त्या. ते बी अडीच महिन्याची, पाच महिन्याची, तीन महिन्याची, त्यात पण प्रकार आहेत.
झाले सोलून झाले, सोलून झाले. बुरकांड, ती बुरकांड चुलीत घालायला वापरायची.
जळणाला जळणाला
वाट पाहुनी जीव शिनला, दिसा मागून दिस टळला, सूर्या आला तळपून गेला, मावळतीच्या कळीगाला लाग गडणी सखे गडणी. तर मंडळी संध्याकाळची वेळ आहे आता आणि जवळजवळ बरीच मका सोलली. मध्यंतरी जरा थोडंसं विसावा घेतला आणि परत बसले सोलायला. दांडकं घेतलं होतं पण पोत्यावर हाणायला, पण काय झालं काय की नेमकं.
नाही जमत, हात दुखत.
हां तर मी गाय आणतो आता. गाय आणू आता, गाय आणून बांधू.
अहो ती ही काढली का मग केळी काढली का?
काय ए यार नाही का, चल दिवस मावळाच्या आधी.
केळी
सूर्य आहे का इथं?
सुरी नाही
इळा इळा घे, इळ्याने कापू. चला ते काय झाले, केळीचा घड पिकायला लागलाय.
इळ्याने कापत का? पण इळा आहे का चांगला?
हाय की त्याला काय झालं, हाय का कापाय परता आण बरं काहीतरी. मी तुम्हाला दाखवतो. ते थोडीशी मस्तपैकी आ आंबट गोड लागते केळी ही. तिचं नियोजनच नव्हतं ना, पाणी कमी जास्त कमी जास्त पडायचं तिला. तर आता काय झाले, आता तिला पाणी भरपूर मिळायला लागले. केळी बघायचं म्हणचाल तुम्ही, इथं पिकली बघा. पक्षी काय करतात, असं टोची मारून खातात हे असं. ठीक आहे, पिकलेली केळी मस्त पाहिजे. लहान आहे पण काय असेल ते असेल.
पाखराने खाल्लंय आता,
दाखवलं ते मगाच. तर काय करू, घड कापण्यापेक्षा पिकलेली केळच घेऊ काढून.
म्हणजे बाकीची पण पिकते ती.
पिकते ती पण मला वाटतं काढूनच घ्यावा ग, विसरून जातं माणूस कामाच्या राड्यात.
नाही राहू द्या. ती म मधीचा घर चांगला होता, ही लय छोटा आहे.
त्याला पाणीच मिळलं नाही त्याच्यामुळं. पाणी मिळल्यापासून बरं.
पाणी आहे की यंदा, यंदा पाणी आहे की.
हां आहे ना,
जेव्हा झाड बारकं होता पाणी मिळालं नाही.
चला.
काही जरी जास्त पिकली तरी का नाही वाया जात नाही ती. खाते ती आपली. हो का कशी खायला लागली बघा.
हम्म, हे ना ही केळं खाते, चिक्कू खाते, चिक्कू पण खाणार आहे. मालकांचं गुण कुत्र्यांमध्ये येते हे मात्र खरं आहे बरं का. दे त्याला दे.
थांब सोलून देते की, तसं खात नाही.
हम्म.
हं, खा. हा खाल्ला अर्धा अर्धा. <laughs> चला लाल जरद झाले म्हणलं रामफळ काढा.
चला. इकडं रामफळ बी पिकलं एक. आता ही जरा कच्चा आहे, ह्याचा रंग बघा, ही कच्चा आहे आणि ह्याचा रंग बघा ही कसं झालंय.
सकाळी इथं होता ना?
आता हे उद्याच्याला रंग आलाय, उद्याच्याला पिकणार आहे, उद्या किंवा परवा.
नाही आज सकाळीच काढू, राहू दे, नाही दबत नाही दबत.
नको पिक पिकल्यावरच घ्यायचं का तोडून?
हा लय भारी चव लागते.
लय गोड लागतं पिकल्यावरच.
हा त्या झाडाचं पण बघ, हो का मनी
चला ह्यावर हा मग त्यांचं कामच आहे ते. या वर्षी निसर्ग आपल्यावर भरभरून बरसलाय. काय चिक्कू चिक्कू नाही अजून मिळलं, पण रामफळ तरी ह्या वर्षी लागले ते बाबा झाडांना.
भरपूर खाल्ले, सात आठ खाल्ले आपण, सात आठ खाल्ले रामफळ.
रामफळ पेरूच्या दिवसात पेरू. हा हम्म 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 तिकडे कुठं चालले आता?
ही बघ ती इकडं पण नाही.
इकडे लक्ष द्यायला पाहिजे ते हाय ती बऱ्यापैकी. हा
हा बरी आहे ती. चला.
कडुलिंबाच्या झाडाची सगळी पानगळ झाली. नवीन वर्षाची चाहूल लागली. आता नवीन पालवी फुटणार. नवीन पालवी फुटली की त्याला मग फुलं लागणार चैत्र महिन्यात.